सप्टेंबर महिन्यात आझाद मैदानात झालेल्या विना परवानगी मराठा आंदोलनानंतर पोलिसांनी आता आयोजकांविरोधात कारवाई सुरू केली आहे. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यासह सहा आयोजकांना चौकशीसाठी समन्स बजावण्यात आले आहेत. आज दिनांक 10 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता आझाद मैदान पोलीस ठाण्यात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सप्टेंबर महिन्यात मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उभारण्यात आलं होतं. पोलिसांनी या आंदोलनाला परवानगी नाकारली असतानाही आंदोलकांनी आझाद मैदानात जमून घोषणाबाजी केली, रस्ते अडवले आणि जमावबंदी कायद्याचं उल्लंघन केलं. या प्रकरणी पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम 189(2), 189(3), 190, 223(1), 223(2), 126(2), 271 तसेच महाराष्ट्र पोलीस कायद्याचे कलम 37(3), 38, 135 आणि 136 अंतर्गत गुन्हे नोंदवले आहेत. या प्रकरणी सहा आयोजकांमध्ये मनोज जरांगे पाटील, अंतरवाली सराटी जालना, सीताराम कलकुट्टे बीड, वीरेंद्र पवार मराठी आरक्षण आंदोलन समन्वय दादर, पांडुरंग तारक जालना, प्रशांत सावंत मुंबई आणि चंद्रकांत भोसले मुंबई यांचा यात समावेश आहे. पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर आव्हाड यांनी कलम 35(3) अंतर्गत ही नोटीस काढली असून चौकशी दरम्यान सर्व आयोजकांनी उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या कारवाईनंतर मराठा आंदोलनाशी संबंधित चर्चांना पुन्हा एकदा उधाण आले. The police news bureau.